नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये काय करावे आणि काय करू नये? 3 ऑक्टोबर 2024 रोजी घटस्थापना होणार आहे. जेव्हा आपल्या घरात घटस्थापना होते तेव्हा कोणते नियम पाळावेत हे आज आपण पाहणार आहोत. नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापित केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याद्वारे देवी दुर्गेची कृपा तुमच्यावर राहते आणि तुम्हाला शुभ फळ मिळतात. अगोदर नवरात्रीच्या 9 दिवसात काय केले पाहिजे हे पाहूया. 1. पहिल्या दिवशी म्हणजेच प्रतिपदा तिथी कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेसच आणि विधीनुसारच करावी. 2. कलशासमोर लावलेला दिवा अखंड तेवत ठेवावा. 3. दिवसातून आरती दोन्ही वेळा नक्कीच करा. 4. दुर्गा सप्तशतीचे पठण अवश्य करा. माता दुर्गाचे मंत्र आणि स्तोत्रे जपा. 5. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी पाळा. फक्त सात्विक अन्न ग्रहण करा आणि आत्मसंयम ठेवा. 6. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्रच पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्यासह आत्मसाक्षणासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. 7. नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशतीच्या श्लोकांचे पठण करणे हे सुद्धा शुभ मानले जाते. 8. हा एक अतिशय पवित्र सण आहे, म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले जाते. विशेषतः या काळात दररोज स्वच्छ अंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला आणि प्रार्थनास्थळे देखील स्वच्छ करा. आता आपण नवरात्रीच्या 9 दिवसात काय करू नये हे पाहूया. 1. जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझवू नका. तो सतत प्रकाशमय राहील याचीच खबरदारी घ्या. 2. आपण उपवास पकडला असला तरी पूर्णपणे उपाशी राहू नये. फलाहार किंवा दूध अवश्य घ्या. 3. मांसाहार तर अजिबात करू नका आणि मादक पेयेसुद्धा घेऊ नका. 4. नवरात्री दरम्यान दाढी करू नका किंवा केस कापू नका आणि नखेही कापू नका.
5. कोणाबद्दल कठोर वागू नका. राग टाळा आणि ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. 6. नवरात्रीदरम्यान उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने लसूण, कांदा आणि मांस याचे सेवन करू नये. जर तुमच्या घरात कलश स्थापना, अखंड ज्योती असते किंवा देवीचे जागरण ठेवलेलं असेल तर घर कधीही रिकामे सोडू नये. नेहमी घरात कोणी ना कोणीतरी असावं. 7. काळ्या रंगाचे कपडे घालून देवी दुर्गेची पूजा अर्चना करू नये. त्याऐवजी लाल, पिवळ्या किंवा हिरव्या रंगाचे कपडे घाला. 8. उपवास ठेवणाऱ्यांनी चप्पल, बूट आणि बेल्टचाही वापर करू नये. 9. या दरम्यान ब्रह्मचर्याचे पालन करावे. 10. विष्णुपुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने नवरात्रीदरम्यान दिवसा झोपू नये. 11. नवरात्रीत उपवास ठेवणाऱ्या लोकांनी फळं खावी. या दरम्यान 9 दिवसांपर्यंत धान्य आणि मिठाचे सेवन करू नये. तुम्ही उपवास सोडण्यासाठी शिंगाड्याचे पीठ, सेंधा मीठ, बटाटा, मेवा, शेंगदाणा याचे सेवन करू शकता. 12. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचे पठण करताना कोणाशीही बोलू नये. असे केल्यास पूजा अपूर्ण मानली जाते. 13. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये घरात कोणत्याही प्रकारचे वाद, मारामारी टाळा. यामुळे आपल्या घरात शांतता, आनंद आणि समृद्धी नांदते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.